श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर स्वामी कृपेने पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. तर हा जो उपाय आहे तो आपल्याला हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. कोणतंही तुमच्या घरापासून जवळ जे हनुमानाचं मंदिर असेल ते तुम्ही निवडायचं आहे. याशिवाय हा जो उपाय आहे तो फक्त एक वेळेसच करायचा आहे. एकदा केल्यानंतरच तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा लाभ हा पाहायला भेटणार आहे आणि आलेला अनुभव, आलेले जे अनुभव आहेत, भेटलेले जे लाभ आहेत ते माझ्याशी शेअर करायला अर्थातच अजिबात विसरू नका, कारण मला देखील खूप आवडेल तुमचं चांगलं झालं तर. या उपायामुळे अनावश्यक जो खर्च आहे तो पूर्णपणे थांबला जातो. म्हणजे बघा, बऱ्याचदा काय होतं, एखादी वस्तू आपल्याला घ्यायची नसते तरी देखील आपण घेतो. घेतल्यानंतर मग घरी आल्यानंतर मग विचार करतो की उगीच आपण ही वस्तू घेतली, नाही घ्यायला पाहिजे होती, आपली दुसरी एखादी गरज भागली असती. किंवा आपण एखाद्याला हात उसने पैसे, बघा आपल्याला माहीत असतं समोरची व्यक्ती आपल्याला पाठीमागे लवकर पैसे देणार नाही, आपण अडकणार आहोत, तरी देखील आपण पटकन त्याला नाही म्हणू शकत नाही आणि त्यामुळे आपले पैसे अडकले जातात. याशिवाय कुटुंबामधल्या आपल्या मुलांचं, कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीचं जर आरोग्य उत्तम राहत नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या कुटुंबाचं आणि आपल्या मुलांचं आरोग्य देखील या उपायामुळे हे चांगलं, उत्तम आणि ठणठणीत राहायला सुरुवात होतं. तर यासाठी लागणार आहे फक्त आपल्याला गूळ. गूळ एक किलो घ्यायचा आहे आणि मंगळवारी कोणत्याही हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. कोणत्याही मंगळवारी कोणताही हनुमानाचं मंदिर जे तुमच्या घरापासून जवळ असेल अशा ठिकाणी जायचं आहे. गेल्यानंतर व्यवस्थित हनुमानाला आपली इच्छा सांगायची आहे, बोलायची आहे, नमस्कार करायचा. जर तुम्ही फुलं नेली असतील किंवा सेंदूर वगैरे नेला असेल, न दिवा लावण्यासाठी तेल नेलं असेल किंवा निरांजन नेलं असेल तर ते व्यवस्थित आपल्याला पूजा करून घ्यायची आहे हनुमानाची. पूजा झाल्यानंतर नमस्कार करायचा, आपल्या मनातील इच्छा ही व्यक्त करायची आहे की माझा जो अनावश्यक खर्च आहे तो पूर्णपणे बंद व्हावा यासाठी मी हा उपाय करत आहे, कृपा करा आणि आमचे जे अनावश्यक खर्च आहेत ते पूर्णपणे बंद करा, एवढंच म्हणायचं आहे हनुमानाला. एवढं म्हटल्यानंतर आपल्याला हनुमानाच्या समोर आसन टाकून बसायचं आहे. मूर्तीच्या समोर असो किंवा मूर्तीच असते प्रत्येक मंदिरामध्ये, जर तुमच्या इकडे प्रतिमा फक्त असेल तरी देखील तुम्ही बसू शकता, म्हणजे फोटोच्या समोर देखील तुम्ही बसू शकता. मात्र कोणतंही मंदिरच निवडा, हा उपाय आपण घरामध्ये करू शकत नाही, यासाठी कोणतंही हनुमानाचं मंदिरच निवडा शक्यतो, तरच तुम्हाला याचा लाभ हा पूर्णपणे मिळू शकतो. बसल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की पहिल्यांदा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम हा जो मंत्र आहे तो अकरा वेळा म्हणायचा आहे. अकरा वेळा हा मंत्र म्हणून झाल्यानंतर अकरा वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आपल्याला तिथे बसून. अकरा वेळा हनुमान चालिसा पठण करून झाल्यानंतर हनुमानाला व्यवस्थित नमस्कार करायचा आहे आणि आपल्या घरी निघून यायचं आहे. उपाय फक्त एवढाच आहे आणि फक्त एकदाच करायचा आहे की ज्यामुळे आपला जो अनावश्यक खर्च आहे, रोगराई, आजार आपल्या घरामध्ये आहेत, सतावत असतील, कोणत्याही कारणासाठी तुमचा पैसा वायफळ जर जात असेल तर तो पूर्णपणे थांबला जातो आणि खरंच खूप सुखद अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपल्या चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.